वर्कवाला कलेक्शन असू द्या प्रिंटेड कलेक्शन असू द्या किंवा मग पार्टीवेअर कलेक्शन असू द्या तर सर्व काही तुम्हाला भेटणार आहे एकाच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये आता बरेच लोक दावा करतात की आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहोत पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला तिथे भेटत नाही पण आम्ही फॅक्टरी युनिटचे देखील तुम्हाला व्हिडिओज टाकून ठेवलेले आहेत आय डीमध्ये मध्ये जाऊन बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं ते किंवा मग प्रिंटेड कलेक्शन मध्ये पण बऱ्याचशा व्हेरायटीज बघायला भेटणार आहे सिंपल प्रिंटेड कलेक्शन लेस वाला प्रिंटेड कलेक्शन वर्क वाले देखील प्रिंटेड कलेक्शन बघायला भेटणार आहे आणि प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस हे सोबतच असणार आहे मित्रांनो टू सायधारा एक्स तुम्ही पाहत आहात सायधारा एन एक्सचं मराठी यूट्यूब चॅनल आणि जिथे तुम्हाला बघायला भेटतं नवीन नवीन कलेक्शन आणि बिझनेस कसं करायचा ते आयडिया देखील तुम्हाला इथून भेटत असते म्हणून आपल्या चॅनलला करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही नवीन कलेक्शन देखील मी तुम्हाला शो करणार आहे तर नक्कीच लवकरात लवकर दिल्या नंबरवरती कॉल करा का इन्क्वायरी तसं डायरेक्टली विचारू शकता आणि हो विजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिला जात आहे जास्त उशीर न करता आता आपण कलेक्शन कराय बरूया पहिलं कलेक्शन आपण पाहतोय आप प्रिंटेड कलेक्शन ज्याचे स्टार्टिंग रेट असणार आहे ऑनली 99 नाईन तर 99 नाईन मध्ये ह्या प्रकारे प्रिंटेड कलेक्शन सायधारा एनएक्स मध्ये स्टार्ट होऊन जातात फुल लेंची ही साडी असणार आणि सोबतच हे असणार आहे त्याचं ब्लाऊज पीस डिफरंट डिफरंट डिझाईन्स डिफरंट डिफरंट प्रिंट्स आणि डिफरंट डिफरंट फॅब्रिकसह तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हे नवीन कलेक्शन आम्ही घेऊन आलो हो। आहोत तर बघा नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत सेम फॅब्रिक पण वेगळी डिझाईन असणार आहे जरीच्या लायनिंग्स आहेत ब्लाऊज पीस देखील वेगळी डिझाईन तर दिलेलं आहे प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळी ही प्रिंट असणार आहे मित्रांनो आता नंतरचं आपण हे जे कलेक्शन बघत आहोत मोस्ट फॅब्रिक वरती असणार आहे फ्लावर प्रिंट येल्लो कलर आणि त्याच्यामध्ये मल्टी कलरचं कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट वाटत आहे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला सर्व भेटणार आहे मित्रांनो पण बेस्ट क्वालिटी मध्ये बघा कलेक्शन बघत आहोत सेम प्रिंट असणार आहे पण फॅब्रिक हा जॉर्जेट असणार आहे छान अशी फ्लावर प्रिंट दिलेली आहे छोटी छोटी प्रिंट आहे सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत तर ह्या प्रकारे आपण बघत आहोत नाईन्टी मध्ये स्टार्ट होणारी प्रिंटेड कलेक्शन नाईन्टी पासून ते हजार पाच हजार तुम्हाला मदे। सीजन मदे देवान चा जासुद्या। जासुद्या। सर्व तुम्हाला व्हॅरायटीज सायधारा मध्ये वेडिंग सीझन मध्ये देवाण घेवानच्या हिशोबाने हे प्रिंटेड कलेक्शन अतिशय बेस्ट आहे आणि लग्नाचा विषय आलाच आहे तर मग नवरीबाई चे द्या पैठणीच असू द्या तर या प्रकारचे सर्व काही कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेट मध्ये भेटणार आहे सायधारा एनएक्स ही एकमेव अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जिथे ए टू झेड वुमन कलेक्शन हे मॅन्युफॅक्चर होत राहतं आणि मॅन्युफॅक्चरिंग रेट मध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर नक्कीच तुम्ही इथं व्हिजिट केलं पाहिजे तुम्हाला योग्य ते गायडन्स दिलं जाणार आहे आपल्या मराठी माणसाचं हे मॅन्युफॅक्चरिंग आहे तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिलं जाणार आहे गप्पा करता करता तुम्हाला काही माहिती देखील पुरवते आणि काही कलेक्शन देखील आपण बघूयात तर ह्या प्रकारे हे जे कलेक्शन आपण बघत आहोत वेगवेगळ्या फॅब्रिक्स दहा नाही वीस नाही तर हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहे तुम्हाला सायधारा एन मध्ये बघा फुल लेंथची ही प्रत्येक साडी असणार आहे वर्क वर्कवाला कलेक्शन असू द्या प्रिंटेड कलेक्शन असू द्या किंवा मग पार्टीवेअर कलेक्शन असू द्या तर सर्व काही तुम्हाला भेटणार एकाच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये आता बरेच लोक दावा करतात की आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहोत पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला तिथे भेटत नाही पण आम्ही फॅक्टरी युनिटचे देखील तुम्हाला व्हिडिओज टाकून ठेवलेले आहेत आयडी मध्ये जाऊन बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं तर किंवा मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कुठल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला बघायला आवडेल तर त्या प्रकारचं तुम्ही डीएम करू शकता कॉल करू शकता मित्रांनो इंस्टापेजला फॉलो करायला विसरू नका इंस्टापेज आहे सायधारा एनएक्स मराठी तर बघा या प्रकारे वेगवेगळे कलेक्शन आपण पाहत आहोत तर तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन पाहायचं आहे हे देखील तुम्ही नक्की कळवा आणि बरेचशे आपल्या ज्या गृहिणी आहेत त्यांना व्हिजिट करणं पॉसिबल नाही होत ते लोक घरून व्यवसाय करतात घरातून स्टार्ट केलेलं असतं त्या महिलांनी तर ते, ते व्हिडिओ कॉलवर शूज आउट करू शकतात त्यांचं कलेक्शन सीओडी अव्हेलेबल आहे त्यांचं कलेक्शन त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पाठवलं जात असतं मित्रांनो म्हणून नो वरी गरीब असला देखील तुमचा मिनिमम ऑर्डर दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे बिकॉज आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत होलसेलमध्ये डील करतो आता बघा आपण हे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत प्रिंटेड कलेक्शन असणार आहे पण याच्यासाठी तुम्हाला वर्क बघायला भेटणार आहे हँड वर्क प्रिंट त्याच्यानंतर लेसपट्टीचं काम वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भरपूर इथे बघायला भेटणार आहे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत मल्टी कलरमध्ये असणार आहे साडी लेसपट्टीचं काम असणार आहे आणि सोबतच हँडवर्क देखील असणार आहे कलर कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट असणार आहे लाईट कलर्स डार्क कलर्स तर ऑल कलर्स अवेलेबल आहे फॅब्रिक कुठलाही असू द्या जॉर्जेट असू द्या आयकॉन शिपॉन असू द्या नेट असू द्या वेल्वेट असू द्या तर पाहिजे असलेल्या फॅब्रिकवरती पाहिजे असलेली डिझाईन तुम्हाला सायधारा एनएक्स मध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो साडीज नाही तर साडीचा फॉल असू द्या ब्लाऊज पीस असू द्या किंवा मग रेडीमेड ब्लाऊज असू द्या तर सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे एनएक्स मध्ये तर या प्रकार बघा डार्क कलर लाईट कलर जसं की मी तुम्हाला म्हटले होते प्रिंटेड कलेक्शनमध्ये पण बऱ्याचशा व्हेरायटीज बघायला भेटणार आहे सिंपल प्रिंटेड कलेक्शन लेस लेसपट्टीवाला प्रिंटेड कलेक्शन वर्कवाले देखील प्रिंटेड कलेक्शन बघायला भेटणार आहे आणि प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस हे सोबतच असणार आहे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी सांगतात की कम रेटमध्ये तुम्हाला एवढं भेटणार तेवढं भेटणार पण ती साडीची ना फुल लेंथ असते ना त्याच्यासोबत ब्लाऊज पीस असतं म्हणून अशा कुठल्याही फसवणुकीला तुम्ही बरी जाऊ नका आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत लाईट कलर्स बघून झाले तर डार्क कलर तुम्ही बघताय वाव अतिशय सुंदर आहे मल्टी कलरमध्ये तुम्हाला इथे प्रिंट बघायला भेटणारे पट्टीचं काम आहे बघा ह्या प्रकारे फुल लेंथ आहे साडीची आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील आहे मित्रांनो तर नक्कीच कॉल करा आणि व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिला जात आहे पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो कॉल करायचा सुरत स्टेशन लावून स्टाफ नंबर तुम्हाला तिथं घ्यायला येईल आधा ही आता हे सर्व कलेक्शन जेव्हा तुम्ही घेऊन चालले आहात आणि सहा महिनेपर्यंत तुमचं कलेक्शन विकलं नाही जात आहे तर तुम्ही एक्सचेंज करू शकताय वीस ते पंचवीस टक्क्यांवर कस्टमरांच्या प्रत्येक समस्येचं समाधान घेतलं जातं मित्रांनो आणि बऱ्याचशा सुविधा देखील पुरवल्या जातात म्हणून काळ न करता नक्कीच इकडे व्हिजिट केलं पाहिजे बिकॉज हे आपल्या हक्काच्या मराठी माणसाचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे वर्ल्ड वाईड शिपिंग आहे थर्टी फाय प्लस कंट्रीमध्ये आपण माल एक्सपोर्ट करत असतो ते पण सीओडी थ्रू तर भरपूर लोक आपल्या सायदारा एन ट्रस्ट करतात तुम्ही देखील नक्कीच ट्रस्ट करणार एकदा व्हिजिट केल्यावर तुम्हाला देखील अंदाज येणार आहे की क्वालिटी काय असणार आहे प्राइस काय असणार आहे आणि ज्या प्रकारे तुम्हाला नॉलेज पुरवलं जाणार आहे तर त्यावरून तुम्हाला आयडिया येणार की साई धारा एन एक्स्युअन आहे ते बघा या प्रकारे कलेक्शन पण आपण बघत आहोत जसं की की ऑल टाईप म्हटल्यावर तुम्ही फक्त डीएम करायचं की कुठल्या प्रकारचं तुम्हाला बघायचं आहे कलेक्शन तुमच्या एरियामध्ये कुठल्या प्रकारचे कलेक्शन हे सेल होत असतात त्या प्रकारचे तुम्ही डीएम करायचं जसं की महाराष्ट्र म्हटलं की पैठणी तर बरेच लोक पैठणीमध्ये व्हेरायटीज मागतात तर पैठणीचे व्हिडिओ बनवतो आणि ह्या प्रकारे वेगवेगळ्या राज्यामधून आपल्या इकडे डीएम्स येत असतात वर्कवाला कलेक्शन पाहिजे असतं कोणाला प्रिंटेड कलेक्शन पाहिजे असतं पार्टीवेअर कलेक्शन बॉलिवूड कलेक्शन तर सर्वच काही ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये कलेक्शन तुम्हाला सायधारामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा खालती जावा व्हिडिओ बघा आणि जे कलेक्शन आवडलं असा स्क्रीनशॉट घेऊन सरळ व्हॉट्सअप करायचं आहे पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून भेटणार आहे तर नक्कीच दिल्या नंबरवरती कॉल करा धन्यवाद